ही SRT पद्धत मी गेले 4 वर्षापासून करतो. पारंपरिक पद्धतीने भात करायच्या टायमाला खर्च जास्त होत होता त्याला, कारण तर नांगरणी करायला लागायची, कोळवणी करायला लागायची, दाड रोपटे तयार करायला लागायची, तिथं दाढी टाकायची, मग ते उपटून परत दुसरीकडे लावायची, चिकलणीला खर्च यायचा, माणसं मॅन पॉवर जास्त लागायची. SRTला मॅन पॉवर कमी लागते, खर्चही कमी होतो. लागवडीचा खर्च फक्त किती 5-6 माणसांच्यात होतो, तसं 20-20 25-25 30-30 माणसं आम्हाला लागायची म्हणजे दिवसाला. पूर्वी पारंपरिक शेती करण्यासाठी भात लागवडीसाठी जवळ 40 ते 50 माणसं लागायची टोटल क्षेत्राला. आता SRTमुळं एकाच दिवसात 6 ते 7 माणसं घेतले तर एकच दिवसात सगळं होतं उरकत आहे. अगोदर भात घेतलं, भातानंतर गहू, गव्हानंतर काकडी, त्यानंतर परत मेथी, कोथिंबीर वगैरे घेऊन परत भाताला तयार केलं. हाय त्याच बेडवर परत रिटर्न. पहिल्या वर्षी कोथिंबीर म्हणजे बेड केल्या केल्या कोथिंबीर घेतली, कोथिंबीर पाणी दिलं आणि त्यानंतर डायरेक्ट भातच लावलं. भात लावल्यानंतर परत गहू केला, गहू केला, परत गहू काढला, त्याच्यावर काकडी वगैरे केली, परत मग भाताला तयार केलं, आणि परत दुसऱ्या वर्षी गहूच केला. म्हणजे 3 वर्ष गहू केला आणि 3 वर्ष भात काढलं याच्यावर. कशी करायची मी तुम्हाला सांगतो. यासाठी सुरुवातीला नांगरणी करायची, रोटरणी करायची, त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने 5 फूट अशी सरी मारायची, म्हणजे 100 सेंटीमीटर असा बेड तयार होईल या याने सरी मारायची. सरी मारल्यानंतर जर तुमच्याकडं पाण्याची सुविधा म्हणजे लेवल करून घ्यायची ते पूर्ण वाफे फक्त 100 सेंटीमीटरच वरती राहिलं पाहिजे, म्हणजे टेप वगैरे असेल तर ते प्लेन करून घ्यायचं. बेड तयार केला की त्या नालीतनं पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर ते भिजल्यानंतर 4-5 दिवसांनी गवत उगवून, गवत उगवल्यानंतर त्याच्यावर ग्लायपोसेट वगैरे मारायचं. ग्लायपोसेट मारलं की भाताची टोकणी करायची. म्हणजे आपले ज्यावेळेस आपण दाट टाकतो 6 जूनला, 7 जूनला, 8 जूनला, त्या टायमाला टोकणी करायची भाताची. SRTचा साचा आहे तो साच्याने होल मारायचं. त्या होलवर सुरुवातीला मायक्रोन्यूट्रन वगैरे खत असेल ते टाकायचं, नाही तर सुपला टाकायचं थोडा, आणि त्याच्यावरती चिमटीत बसले एवढे भाताचे धान्य घ्यायचे. तर 100 बाय 75 असा साचा भेटतो. त्या साच्याने होल मारायचं आणि त्या साच्यावरती प्रत्येक होलवर दाणे टाकायचे आणि त्यानंतर बुजून घ्यायचे मागं माणसं लावून. आणि परत जर पाण्याची सोय असेल तर त्या पाटाने परत पाणी सोडायचं. तर पाणी सोडलं म्हणजे उगवण लवकर होती, पावसाची वाट बघायला लागत नाही. आणि त्यानंतर ना मग तुम्हाला वाटलं की पाखरं वगैरे खातात ते काही ठिकाणी आलेलं, मग ती विरळणी होती. मग त्यानंतर जिथं जास्त असेल तिथली विरळणी काढायची आणि त्या ठिकाणी लावायची, गॅप भरायची. म्हणजे गॅप भरल्यानंतर ना 21 किंवा 30 दिवसानंतर ना गवत वगैरे काय जाणवलं तर त्याच्यावर नॉमिनी गोल्ड क्लिंचर असे औषधं भेटतात भातावरती, ती फवारणी करायची. ती फवारणी केल्यानंतर ना 25 ते 30 दिवसानंतर ना युरिया ब्रिगेड 4 चौथ्या मिळून एक आणि मधी तीन म्हणजे पाच लाईन पडतात ना, चारमध्ये एक घ्यायची, मध्ये दोनमध्ये एक घ्यायची, परत चारमध्ये एक घ्यायची. भात कापताना काळजी घ्यायची की चार बोटं वरतीच भात कापायचं आणि त्या चोथ्यांना डिस्टर्ब करायचं नाही, म्हणजे परत कुळवणी वगैरे त्याच्यावर काही करायची नाही. त्याच्यानंतर त्याच्यावर रब्बीचं पीक म्हणजे लावायच्या अगोदर ते अंकुर फुटतात त्याला, म्हणजे कोंब फुटतात परत फुटवा, त्या फुटव्यावर औषध मारायचं. औषध मारल्यानंतर तुम्ही रब्बीची परत टोकणी करायची, त्याच्यावर काय तुम्हाला काय गहू वगैरे काय करायचं ते परत ते पुढली पिकं. आणि त्यानंतर परत गहू वगैरे काढून झाल्यानंतर परत रिपीट तीच प्रोसेस. हां, बेड केल्यानंतर तो मोडायचा नाही, कापणीवरती चार बोटं वरती घ्यायची आणि त्यानंतर ते अंकुर फुटून त्याला औषध मारायचं. त्यामुळं ते त्याच्यातले मुळं जमिनीमध्ये ते कर्ब तयार होतं, आपली जे जमिनीची सुपीकता वाढते त्याच्यामुळं आणि गांडुळाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. नांगरणीचं काम करतात आणि आपण त्याच्यावर पूर्ण पूर्ण खुरपणी वगैरे काही करायचं नाही. बेड नांगरायचं मोडायचं नाही, नांगरणी करायची नाही, खुरपणी करायची नाही. आपल्याला हे बेड वर्षानुवर्ष तसेच ठेवायचे पुढं, त्याच्यामुळं आपल्या जमिनीची सुपीकता वाढते आणि उत्पन्न पारंपरिकपेक्षा 1.5 ते 2 पटच वाढतं. मला अनुभव आहे. उत्पादन खर्चापेक्षा जवळजवळ 75% कमी होतं, 25%च उत्पादन म्हणजे हे करायला लागतं आपल्याला खर्च, उत्पादन खर्च.